अरे बबल्या, काय सारखा सारखा आराम करत असतोस हा? अरे किती बोके तुझ्या मागा लागतात तुला मारायला. तुला फायटिंग करायला येत नाही का? मी शिकवते ना तुला फायटिंग करायला. अगं मामा ग बस ग मामा, मला नाही फायटिंग करायला शिकायची आहे.
काय या दोघांचं चाललेलं असतं माय लेकांचं काय माहिती. मी तर बाबा आपला चुपचाप झोपून घेतो गादीवर. एक तर मी बाहेर असतो दिवसभर, एक तर घरात मी येत नाही. खायला बसलो तर त्या दोन लेकी माझ्या मला काय खाऊन देत नाही. आता मी मस्त आराम करतो गादीवर आणि मस्त उठतो आणि गौतमी पाटीलचा डान्स बघायला जातो. बाबा कुठं या लोकांच्या नादी लागायचं, नुसतं त्या मायलेकांचं नुसतं काय ना काय चाललेलं असतं. ती आपली शिकवते आपल्या पोराला फायटिंग करायला आणि तो पोरगा काय फायटिंग करत नाही.
अगं ए चिंके, का गं तू माझ्या बबल्याला बाहेर घेऊन जातीस? हा एक तर बोके त्याच्या मागं लागलेले असतात त्याला मारायला, आणि तुझं काय चाललंय ग?
अगं अनन्या, मी नाही त्याला घेऊन जात बाहेर, तोच येतो बाहेर माझ्या बरोबर फिरायला, तर मी काय करू? आणि ते बोके लोक तर त्याला बघत पण नाही, उगीचच तू काहीतरी बोलते. ते बोके लोक तर मला बघत असतात ना. पण
अगं पण माझ्या बबल्याला राग येतो ना, मग तो बबल्या त्या बोक्यांना मारायला जातो ना. एक तर बबल्याला मारामारी करायला येत नाही, मग ते लोक बोके मारायला आले की मग बबल्या पळून जातो आणि मग कुठे बी जाऊन लपतो. माहिती का तुला? हे काय तुझं नाटक चाललंय? तू बिलकुल माझ्या बबल्याला बाहेर घेऊन जायचं नाही, समजलंस ना?
अगं बाया, तुझा तर बाबल्याला जसा काही सोन्याचाच आहे, मी कशाला बाई त्याला बाहेर घेऊन जाऊ? तोच येतो माझ्या माग माग. आणि एवढंच वाटतं ना तर तू तुझ्या बाबल्याला बाई घरात ठेव, बाहेर नको पाठवू. अनन्या मामा आणि चिंकी मावशीचं काय चाललेलं असतं काय माहिती, नुसत्या दोघी भांडतच असतात माझ्यावरून. मला तर लई वैताग आला या दोघींचा, काय करू देवा. मी आता लवकरच फायटिंग शिकतो आणि त्या साऱ्या बोक्यांना मारतो. माझी बहीण आहे ना अनन्या, तिने खूप मला वैताग दिलाय, म्हणून मी काय करते, सगळे ह्याच्यातले कपडे बाहेर काढून फेकून देते बाहेर आणि मस्त आत जाऊन झोपून घेते. नाहीतर काय ती नुसती आराम करून देत नाही, काय नाही, नुसतीच मारामारी करते. एकतर कडाक्याची थंडी पण आहे. चल मी जाते बाबा आत, आता मस्त झोपून घेते. अजून कपडे हाय वाटतं आतमध्ये, हे सगळे पूर्ण बाहेर काढून फेकून देते. नाहीतर काय, चला बाबा खोलला मी आता ड्रॉन, आता मस्त आत जाऊन मस्त शांतपणाने झोपून घेते.
आणि मग कशी घेते मला साचवायला, मी बघतेच त्या अनन्याला. चला बाबा, झोपते आता छान पैकी. हा, मस्त आहे हा. थंडी पण नाही वाजणार, माझं मस्त संरक्षण होईल.
बाहेरनं फिरून येऊन आपल्या घरात येऊन पाणी प्यायची मजाच वेगळी आहे. सध्या मी आता इथं राहत नाही, पण काय माहिती मला माझे पहिल्याचे दिवस आठवायला लागले आणि एवढ्या मोठ्या टोपातनं पाणी पितो. आमची मालकीण आई आमच्यासाठी खास एवढा मोठा टोप पाण्याचा भरून ठेवती, कारण की आम्ही सगळ्या मांजरांना आम्हाला भरपूर पाणी भेटावं.